सुरुवातीलाच बातमी आहे Smriti Mandhana हिच्या विवाहासंदर्भातली. Smriti Mandhana आणि Palash Muchhal यांच्या लग्नाबद्दल बऱ्याच चर्चा सोशल मीडियावर सुरू आहेत. स्मृतीच्या वडिलांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालाय, तर पलाश मुच्छलही आता हॉस्पिटलमधून घरी आलाय. मात्र पुढे काय याबद्दल कुणीच काही बोलत नाही. अशातच स्मृती आणि पलाशच्या लग्नाबद्दल पलाशच्या आईनं एक महत्त्वाची माहिती दिली आहे. पलाश आणि स्मृतीचे वडील यांचे संबंध कसे होते आणि पलाशला हळद लागल्यानंतर पुढे काय घडलं या सगळ्याबद्दल पलाशच्या आईनं सविस्तर माहिती दिली, आपण पाहूयात.
स्मृती आणि पलाशचं लग्न मोडलं की पुढे ढकललं? स्मृती आणि पलाशमध्ये नेमकं काय बिनसलंय? पलाश आणि स्मृतीचे वडील बरे झालेत का? या सगळ्या प्रश्नांचा शोध सध्या घेतला जातोय. Smriti Mandhana आणि पलाश मुच्छलचं लग्न तेवीस नोव्हेंबरला होणार होतं. मात्र लग्नाच्या आदल्या दिवशी स्मृतीच्या वडिलांना हार्ट अटॅक आल्यामुळे हा लग्न सोहळा पुढे ढकलला गेला. स्मृती आणि पलाशच्या लग्नाचं काय झालं याची चर्चा सुरू होण्याची दोन मुख्य कारणं म्हणजे स्मृती आणि पलाशचं लग्न अनिश्चित काळासाठी पुढे ढकलल्याचं स्मृतीच्या व्यवस्थापकांनी जाहीर केलं. तर स्मृतीनं या लग्न सोहळ्यासंदर्भातले सगळे फोटो आणि व्हिडिओ तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून डिलीट केले. या दोन कारणांमुळे स्मृती आणि पलाशमध्ये काही बिनसलंय का याची चर्चा सुरू झाली. स्मृतीच्या वडिलांना हार्ट अटॅक आला, त्याचवेळी पलाश मुच्छलचीही तब्येत बिघडली होती. पलाशवर सांगलीतल्या रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यानंतर पलाश मुंबईला आला. मुंबईतही खासगी रुग्णालयात पलाशवर उपचार करण्यात आले. सध्या पलाशची प्रकृती स्थिर आहे, तर तिकडे सांगलीमध्ये स्मृतीचे वडील श्रीनिवास मांधाना यांनाही डिस्चार्ज दिला गेलाय. त्यांचीही प्रकृती स्थिर आहे. स्मृती आणि पलाश यांच्या लग्न सोहळ्यासाठी कोट्यावधींचा खर्च करण्यात आला होता. महिला क्रिकेट टीमसह अनेक सेलिब्रिटी या विवाह सोहळ्याला उपस्थित होते. मात्र अचानक हा विवाह सोहळा पुढे ढकलण्यात आला. आता स्मृतीचे वडील आणि पलाश यांची प्रकृती बरी आहे. आता या दोघांच्या लग्नाचं काय असा प्रश्न असतानाच पलाशची आई अमिता मुच्छल यांनी या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. पलाश आता मुंबईत परतलाय आणि आराम करतोय. पलाश सध्या खूप तणावात आहे. त्याची प्रकृती सध्या बिघडली आहे. पलाश आणि स्मृतीचे वडील यांच्यामध्ये अतिशय चांगले संबंध आहेत. स्मृती आणि पलाशपेक्षाही स्मृतीचे वडील आणि पलाश यांचं घट्ट नातं आहे. स्मृती हिच्या वडिलांची प्रकृती खालावल्यानंतर लग्न पुढे ढकलण्याचा निर्णय पलाशनं घेतला. जोपर्यंत काकांची प्रकृती सुधारत नाही तोपर्यंत लग्न होणार नाही असं पलाशनं ठरवलं. स्मृतीच्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर पलाशला त्यांना भेटायला जायचं होतं, पण पलाशला हळद लागली होती, त्यामुळे आम्ही पलाशला बाहेर जाऊ देत नव्हतो. रडत असताना पलाशची प्रकृती अचानक बिघडली. त्याला चार तास रुग्णालयात ठेवण्यात आलं. त्याला सलाईन लावण्यात आलं. त्याचा ईसीजी काढण्यात आला. आता पलाशची प्रकृती ठीक आहे. सध्या पलाश आणि स्मृती दोघेही खचलेले आहेत असं अमिता मुच्छल यांनी सांगितलंय.
दोघांचं लग्न पुढे ढकलल्यानंतर पलाशची बहीण आणि गायिका पलक मुच्छलनंही एक इंस्टाग्राम पोस्ट केली. ती म्हणते, स्मृतीच्या वडिलांच्या प्रकृतीमुळे स्मृती आणि पलाश यांचं लग्न पुढे ढकलण्यात आलंय. या संवेदनशील काळात कुटुंबाचा आदर करण्याची आम्ही तुम्हा सर्वांना विनंती करतो. स्मृती आणि पलाशचं लग्न पुढे ढकलल्यानंतर स्मृती अजूनही सांगलीतच आहे, तर Palash Muchhal मुंबईला परतलाय. स्मृतीचे वडील आणि पलाश यांच्या प्रकृतीबद्दल त्यांच्या कुटुंबियांनी माहिती दिली आहे. मात्र पलाश आणि स्मृतीचं लग्न कधी होणार याचं उत्तर अजून मिळालेलं नाही. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.